नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय. मित्रांनो, आपल्या आवडत्या Devendra Chaure Vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये आपले पुनश्च स्वागत आहे. मित्रांनो, आपला महाराष्ट्र विविध पर्वतरांगा, डोंगर दऱ्यांनी नटलेला आहे. त्यापैकी अनेक महापुरुष, साधू संतांच्या पदस्पर्शांनी पावन झालेल्या नाशिक जिल्ह्यात लाखो पर्यटकांना आकर्षित करणारे अनेक प्रेक्षणीय स्थळे आहेत. तर भाविक भक्तांचे हृदयाला गवसणी घालणारे अनेक देवस्थाने, मंदिरे आहेत. त्यातील बहुतांश ठिकाणे ही तर खूपच प्रसिद्ध आहेत. पण आपण आज बऱ्याच लोकांच्या नजरेस न आलेले, थोड्या दुर्गम भागात निसर्गाच्या कुशीत विसावलेल्या कळवण तालुक्यातील देवळीकऱ्हाड या केवळ 1360 लोकसंख्या असलेल्या गावातील अतिप्राचीन सुमारे 750 वर्षापूर्वी बांधलेल्या हेमाडपंथी पंचरथी महादेव मंदिराला भेट देणार आहोत. देवळीकऱ्हाड गावाला येण्यासाठी आपल्याला नाशिकहून येताना बोरगाव अभोणा रस्त्याने मोहपाडा फाट्यापासून साधारण 6 ते 7 किलोमीटर आत यावे लागेल. नाशिकपासून हे अंतर एकूण 80 ते 85 किलोमीटर आहे. तर तालुक्याचे ठिकाण कळवण येथून हे अंतर साधारण 30 ते 35 किलोमीटर आहे. अखेर आपण देवळीकऱ्हाड गावात पोहोचलेलो आहोत. लवकरच आपण मंदिराच्या ठिकाणी पोहोचणार आहोत. या मंदिराविषयीचे वैशिष्ट्य प्रसादमंडन या ग्रंथातून अनुभवास येते. पीठ, मध्यपीठ, कनिष्ठपीठ, जाडेकुंभ, कर्णिका, ग्रासपट्टी, गजरथ, नररथ, अश्वधर या संकल्पनांचीही आपल्याला माहिती होते. मंदिराचे सर्व कोरीवकाम कोणत्याही आधुनिक साधनांचा वापर न करता केवळ हातांनी केल्याने त्यावरील प्रत्येक शिल्प हे बोलके आहे व त्यावरील सौंदर्य तर अवर्णनीय असेच म्हणावे लागेल. मंदिराविषयी अधिक माहिती आपल्याला प्राथमिक शिक्षक श्री गावित सर व थैल सरांकडून मिळणार आहे. तर आपण त्यांच्याकडून अधिक मंदिराविषयी माहिती घेऊ. तर मित्रांनो, अखेर आपण मंदिराच्या आवारात आपल्या सहकाऱ्यांसोबत पोहोचलेलो आहोत. तर चला मग आपण मंदिराची पाहणी करू आणि आजूबाजूचा परिसरही बघू. येथे येताच प्रथम आवारातील विशालकाय पिंपळ वृक्ष आपले लक्ष वेधून घेतो. बरेच स्थानिक नागरिक हा विशालकाय वृक्ष 350 वर्ष जुना आहे असे म्हणतात, तर काही 150 वर्ष जुना आहे असे म्हणतात. हे मंदिर सूर्यमुखी असून तेथे पोहोचल्यावर आपणास पाहावयास मिळते की नागर शैलीतील या मंदिराची रचना ही एखाद्या रथाप्रमाणे आहे.
मंदिराच्या खालचा
चला तर मग आता मंदिरात जाऊन आपण मंदिराची अंतर्गत संरचना बघूया.
दगड त्याचा पाया पण
तर आपण पुढचं आपण मंदिरात जाऊन दर्शन घेऊन या मंदिरातलं आंतररचना कशी आहे त्याची माहिती घेऊ. तर बघा, आपण सगळ्यात प्रथम आपण पाहत आहोत कासवाची दगडातली मूर्ती. प्रवेशद्वाराजवळच आपण आता शैव द्वारपालाची मूर्ती बघत आहात. ही कासवातले दगड.
हे बघा मित्रांनो, मंदिराचा सुंदर असा घुमट आणि हे प्रवेशद्वार. आता आपण मंदिराच्या प्रवेशद्वारातून आत प्रवेश करत आहोत. आता आपण या पुढे मंदिरात जाणार आहोत. तर आपल्याला प्रथम नंदी महाराजांची मूर्ती दिसते.
हे बघा, दगडातलं मंदिराचं आतला अतिशय सुबक नक्षीकाम केलेलं आहे.
घुमटाचं सुंदर नक्षीकाम केलेलं आहे.
की इथं सोन्याचा दरवाजा किंवा चांदीचा दरवाजा असावा. आणि ज्यावेळेस मुघलांचं राज्य होतं, हे करायचं, भग्न करायचे आणि त्यावेळेस तो तोडला गेला तो दरवाजा. इथं कुसू वगैरे आहेत. इथं दरवाजा हा मुख्य दरवाजा आणि हे इथं बंद व्हायचा. आणि हा जो मधचा गाभारा आहे, आता या गाभाऱ्यामध्ये तुम्ही बघा सुंदर असे नक्षीकाम केलेलं आहे. आणि याचं वैशिष्ट्य असं आहे, जर आपण पावसाळ्यामध्ये जर आलो तर पावसाळ्यामध्ये या मंदिराचा जो गाभारा आहे याच्यामध्ये पूर्ण गरम होतं, हिवाळ्यामध्ये सुद्धा हीट होते आणि उन्हाळ्यामध्ये इतका थंडावा असतो, गारवा असतो की या पूर्ण घुमटामध्ये जर कोणी इथं जर बसलं समजा तासन तास तरी त्याला अजिबात हे होणार नाही, गरमी होणार नाही किंवा उष्णता लागणार नाही, इतकं थंड असं वाटतं. आणि इतर ऋतूंमध्ये त्याचं वेगळं असतं सांग आणि त्या बदल होत असतो, म्हणजे वातावरणानुसार पूर्ण हा जो पाषाण दगड आहे हा पूर्ण बदलत असतो. असे ते या ठिकाणी आम्ही बऱ्याचशा अनुभवातून हे घेतलेलं आहे. आता या ठिकाणी त्या कोंदणामध्ये या ठिकाणी इकडे पण मंदिराचं हे केलेलं आहे, हा दिवा आहे, दगडी देवा आहे.
दिवा आहे,
इकडे गणपती बाप्पाची मूर्ती आहे.
गणपतीच्या दगडात
तिकडे कोंदणामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती आहे आणि इतके नंदकेश्वर आहेत. तर असं हे मधचा घुमट आणि त्यानंतर पुढे गेल्यानंतर परत दुसरं प्रवेशद्वार लागतं आणि या प्रवेशद्वारामध्ये सुद्धा खूप असे हे खांब आहे. हे खांबाचे बघा किती कोरीव काम केलेलं आहे, नक्षीकाम केलेलं आहे आणि पूर्ण दगडामध्ये. आणि असं आपण बघितल्यानंतर हा दगड अखंड वाटतो, पण हा अखंड वगैरे दगड नसून त्याला कुसू तयार केलेले आहेत. त्याचं गडवती करताना सगळं त्याच्यामध्ये आम्ही म्हणजे एकंदरीत थोडासा म्हणजे पूर्वी हा कुसू तयार करून आणि ते एकमेकांमध्ये दगड चिटकवलेला गेलेला आहे. म्हणजे तो कुठला धातू वापरला असेल किंवा काय ते सांगता येत नाही, पण एकंदरीत पूर्ण आजही बघितलं, आज इतकी वर्षे 750 वर्ष झाली तरी आजही मजबूत स्थितीमध्ये हे मंदिर दिसत आहे. त्यानंतर इथून दुसरा गाभारात आपण छोटासा आहे, इथं वरती जो आहे इथं छोटासा हे असल्यानंतर नंतर दुसरं प्रवेशद्वार लागतं आतमध्ये. त्या ठिकाणी या ठिकाणी प्रवेशद्वार हे दुसरं आहे.
गणपतीची मूर्ती दिसून आहे.
त्याच्यामध्ये
इथे
गणपती बाप्पाची मूर्ती दिसते, कोरीव काम केलेलं आहे, नटराजाची मूर्ती दिसते आहे.
नटराजाची मूर्ती दिसते.
त्यानंतर पूर्ण कोरीव काम केलेलं आहे.
काही मूर्ती भग्न आहेत. आता आपण मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश करू.
आणि
गर्भगृहात मध्यभागी शिवपिंड, एका कोपऱ्यात गणपती व एका बाजूला उमा माहेश्वराची मनमोहक मूर्ती आहे.
या ठिकाणी हा मंदिराचा गाभारा आहे. आता या ठिकाणी ही ईश्वर पिंड आहे. आता ईश्वर पिंड ज्यावेळेस पूर्ण अगोदरची जी जीर्ण झालेली पिंड होती आणि तिचं यथोचित पूजा विधी केल्यानंतर तिचं विसर्जन केलं आणि या ठिकाणी ही 2-3 वर्षापूर्वी ही नवीन या ठिकाणी पिंड तिची प्राणप्रतिष्ठा केली. त्यावेळेस मी प्रत्यक्षात अनुभवलं की इथं या पिंडीच्या खाली एक असा पूर्ण गोल दगड, अखंड दगड असा आहे आणि त्याच्यावरती ही ईश्वर पिंड ठेवलेली आहे. आणि पूर्वी असं म्हणायचं की त्याच्या खाली विहीर आहे, वरून पाणी गेलं की आवाज येतो, पाण्याचा थेंब पडला तरी आवाज येतो असं म्हणायचे. पण आहेत पूर्ण एक अखंड दगड असून गोल आहे, गोल आकाराचा, आणि त्याच्या खाली त्याच्या साईडून कडा आहे, बारीकशी फट आहे, त्या फटीतून पाणी आतमध्ये झिरपतं. आणि अशा पद्धतीने या ठिकाणी म्हणजेच पूर्वी त्यानंतर इथं कोंदणामध्ये उमा महेश यांच्या मूर्ती आहेत आणि ते पूर्वी त्याच्यामध्ये ही साक्षात म्हणजे त्याच्यात बदल केलेला नाही, ती प्राण प्रतिष्ठा करून पूर्ण हे केलेले आहे. ते अगोदरचीच म्हणजे ज्यावेळेस मंदिर तयार झालं तेव्हापासूनची जी मूर्ती आहे, पण मात्र कालांतराने तिच्यावरती खूप शेंद्राचं शेंदूर लावून लावून लेप वाढवला होता आणि कशाची मूर्ती बसवलेली आहे हे लक्षात येत नव्हतं. पण ज्यावेळेस प्राणप्रतिष्ठा केली त्यावेळेस जे कारागीर होते त्यांनी सांगितलं की ही उमा महेश्वराची मूर्ती आहे आणि त्यांनी व्यवस्थित साफ केली आणि त्याच्यावर जो शेंद्राचा लेप काढला आणि व्यवस्थित आज ती मूर्ती आज आपल्या कोंदणामध्ये दिसत आहेत. अशा पद्धतीने या ठिकाणी जो गोल शिखराचा गोल घुमट आहे तो वर दिसतोय. त्यानंतर त्याच्यावर पूर्ण नक्षीकाम केलेलं आहे. जे वरचं जे कळसाचं शिखर आहे ते सगळं याच्यावरती आहे. आणि अशा पद्धतीने या ठिकाणी छोट्याशा जागेमध्ये या ठिकाणी इकडे दिवे ठेवण्यासाठी जागा अखंड एक दगड वापरलेला आहे, त्याला कुठलाही जॉईंट नाही, अखंड दगड आहे. आणि आपण बघतोय अशा पद्धतीने त्या काळामध्ये 700 वर्षापूर्वी असं दगड वापरला गेला. आणि आजही तुम्ही बघतायत जे जे प्रत्येक जो दगड आहे हा दगड उत्तमरित्या एकदम व्यवस्थित बसवलेला दिसतोय. आजही
एकमेकाच्या खाच्यात तो बसवलेला, फिट केलेला आहे,
एकदम व्यवस्थित सुबक असा अशा पद्धतीने तो बसवलेला आहे. आजही कुठं फटी दिसत नाहीत. आज वरती सुद्धा काही ठिकाणी घडीव खांब आहेत ते दिसत आहेत की ते सुद्धा एकदम आखीव रेखीव पद्धतीने या ठिकाणी बसवण्यात आलेले आहेत. त्याचा जो सभा मंडप आहे तो जो आहे तो सुद्धा एकदम नक्षीने कोरीव काम केलेला व्यवस्थित साचेबंद तयार करून तो बसवण्यात आलेला आहे. आणि अशा पद्धतीने खरोखरच विलोभनीय असे या ठिकाणी हे मंदिर आहे आणि खरोखरच भक्तांनी आणि दर्शनाला आलं पाहिजे. आणि यथोचित या ठिकाणी जे भक्तांची मनोकामना आहे ती पूर्ण होते असे बरेचसे जण भक्तगण सांगतात. आणि म्हणूनच आज आपण या ठिकाणी आलात, खूप आनंद झाला. आणि खरोखरच या मंदिराविषयीची माहिती जे लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी निश्चितच चांगला उपयोग होईल.
लोकांना.
आणि खरोखरच ज्या ज्यावेळेस या मंदिराची अशी प्रसिद्धी होईल मीडियाच्या माध्यमातून त्यावेळेस जगभर या मंदिराचं प्रसिद्धी होईल आणि निश्चितच या मंदिराचं वैभव भविष्यामध्ये वाढल्याशिवाय राहणार नाही. आणि पुरातत्व विभागाने तर दखल घेतलेलीच आहे, पण आणखीनही त्यांनी जर लक्ष घातलं तर निश्चितच या मंदिराचं वैभव वाढेल आणि सुशोभीकरण जास्तीत जास्त होईल अशी अपेक्षा बाळगूया.
तर धन्यवाद सर, आपण हेमाडपंथी स्वरूपातलं हे मंदिर माहिती दिली. Devendra Chaure Vlogs तर्फे धन्यवाद sir.
Okay, thank you.
मग मंदिरातील पिंडीची मनोभावे पूजा अर्चना करून उमामहेश्वराला वंदन करून मंदिराच्या बाहेरील आवाराची पाहणी करण्यासाठी जातात.
आजच्या आधुनिक यंत्रसामुग्रीचा वापर न करताही आपण अशा प्रकारे 750 वर्षापूर्वीपासून पाऊस, ऊन, वादळे, अन्य नैसर्गिक आपत्तीवर मात करून खंबीरपणे उभे असलेले मंदिर बघतोय. पुरातत्व विभागाने मंदिराची पाहणी करून मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी आराखडा तयार केलेला आहे. लवकरच आपण जीर्णोद्धार केलेले, सुबक शिल्पकाम केलेले, हेमाडपंथी पद्धतीचे बांधकाम असलेले शिवमंदिर भक्तांना नव्या रूपात पाहायला मिळेल अशी आपण अपेक्षा करूया. आता आपण बघतोय मंदिराच्या शिखरावर फडकणारा हा भगवा झेंडा. आता आपण मंदिराची मागची बाजू बघू तर अतिशय सुबक असे शिल्पकाम, कोरीव शिल्पकाम आपण बघत आहात, अत्यंत मनमोहक. मी शिवशंकराचा निस्सीम भक्त आहे, त्यामुळे लोकांच्या आजवर फारसे नजरेस न आलेले, माहीत नसलेल्या या ऐतिहासिक पार्श्वभूमी असलेल्या मंदिराची माहिती भाविक भक्तांना मिळावी व मंदिर परिसराला पुन्हा गतवैभव प्राप्त व्हावे अशी प्रार्थना करूया व भाविक भक्त मंदिरास भेट देण्यास अजून येतील अशी अपेक्षा करूया. ओम नमः शिवाय. आपण बघू शकता की मंदिराची रचना ही एखाद्या रथाप्रमाणे आहे असे ग्रामस्थांचे म्हणणे आहे. या रथाला पंचरथ किंवा पंचरथी असेही म्हटले जाते. आता आपण मंदिराची प्रदक्षिणा पूर्ण करून पुढच्या बाजूने, पूर्व बाजूने आलेलो आहोत. असे म्हटले जाते की मंदिराची रचना अशा प्रकारे आहे की सूर्य उगवला की त्याची किरणे पिंडीवर सरळ पडतात. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
आणि आज आपण देवळीकऱ्हाड, तालुका कळवण येथील हेमाडपंथी शंकराचं मंदिर पाहण्यासाठी आलेलो आहोत. तर आपण ह्याविषयी अधिक सविस्तर माहिती घेण्यासाठी थविल सरांकडून आधी आपण माहिती घेणार. तर सर, मला असं विचारायचं आहे की हे जे मंदिर आहे याचा म्हणजे एकूण इतिहासाचा कालावधी किती, किती वर्षापूर्वी आणि कोणी बांधलं असेल, याविषयी आपल्याला काही कल्पना आहे का सर?
सर, हे मंदिर 750 वर्षापूर्वीचं आहे आणि साधारण हे कोणी बांधकाम केलेलं असेल किंवा असं काही इथं लिखित काही मिळत नाही आणि तशी माहिती जे इतर गावकरी आहेत, त्यांच्याशी संपर्क साधल्यानंतर आपल्याला असं वाटत नाही की ते पण आपल्याला काही असं ठोस काही सांगू शकत नाही.
म्हणजे आजपर्यंत असं कोणत्याही व्यक्तीकडून ठोस असं माहिती नाही की कोणी बांधलेले आहे, याचं एक्झॅक्टली कोणालाही माहिती नाही. बरं, दुसरा प्रश्न असा सर की हे जे मंदिर आहे तर याचं म्हणजे वैशिष्ट्य काय आहे, कशा प्रकारचं काही माहिती सांगू शकाल का सर?
सर, हे जे मंदिर आहे हे सूर्यमुखी आहे आणि ज्यावेळेस सूर्य उगवतो तर त्या सूर्याचे किरण त्या पिंडीवर पडतात. या पद्धतीचं या मंदिराची रचना आहे. आणि या मंदिराचा वरचा जो कळस दिसतो त्या कळसाच्या आतमध्ये एक खोली आहे, त्याच्यामध्ये समोरून जाता येतं आणि साधारणतः 10-12 व्यक्ती त्या ठिकाणी बसू पण शकतात. आणि मंदिर बांधत म्हणजे एकंदरीत त्याचं जे आपण बघतो स्ट्रक्चर, तर हे कुठल्याही प्रकारचं सिमेंट केमिकल काही वापरलेलं दिसत नाही आणि त्या दगडांनाच खाचा करून आणि एकमेकांमध्ये त्या दगडी लावून आणि हे मंदिर उभं केलेलं दिसतं.
म्हणजे सरांनी जी एकूण माहिती दिलेली आहे त्यावरून असं आपल्याला लक्षात येतं मित्रांनो की कोणत्याही केमिकलचा, सिमेंटचा असा त्यावेळेस तर उपलब्धता असणं शक्यच नाही, तर दगडां एकमेकात ते रोवलेले आहेत आणि अशा पद्धतीने एकमेकाची सांधणी करून या सुंदर अशा हेमाडपंथी मंदिराची बांधणी झालेली आहे आणि ते त्याविषयी आपल्याला सरांनी माहिती दिलेलीच आहे. बरं, त्या पुढचं असं सर की आम्ही असं ऐकलंय की इथे दरवर्षी यात्रा भरवली जाते, तर नक्की ती यात्रा कशी असते काय, त्याविषयी जरा सांगू शकता का सर?
हा, या ठिकाणी दरवर्षी महाशिवरात्रीच्या पहिल्या दिवशी रात्रभर जागरण होतं आणि जागरण झाल्यानंतर शिवरात्रीच्या दिवशी या ठिकाणी यात्रा भरते आणि आजूबाजूच्या परिसरातले शिवरात्रीच्या दिवशी भरपूर असे लोक या ठिकाणी दर्शनाला येतात, दर्शन घेतात नियमित. आणि मंदिराच्या समोरच एक वृक्ष पण आहे, हे सुद्धा सर फार पुरातन वृक्ष आहे. या वृक्षाचं वय साधारणतः 350 वर्ष इतकं आहे. आणि बघू शकता तुम्ही की त्यावेळेपासून आजही हा वृक्ष बहरदार आहे. तसं
अत्यंत पुरातन आहे आणि तरी सुद्धा तो ह्या परिसरातील जे सगळे मोठे वृक्ष आहेत ते सदाबहार असे आहेत.
प्राथमिक शाळेचे शिक्षक रमेश गावित यांच्याकडून अधिक माहिती घेणार आहोत. तर सर, गावित सर, आपण मंदिराविषयी अधिक काय माहिती सांगू शकता अजून?
हे जे मंदिर आहे, हे मंदिर खूप पुरातन आहे आणि या मंदिराविषयी अशी ठोस अशी माहिती कोणी सांगू शकत नाहीत. बरे यांचं म्हणणं आहे, हे मंदिर ज्यावेळेस महाराष्ट्रावर यादवांचं राज्य होतं आणि यादवांचं राज्य असताना त्यांचा सरसेनापती हेमाद्री नावाचा जो सेनापती होता आणि त्यांनी या परिसराची भेट दिल्यानंतर या परिसरामध्ये उपलब्ध दगडानुसार या ठिकाणी, त्यानंतर भौगोलिक रचनेनुसार या ठिकाणी मंदिराच्याच दक्षिण दिशेला गिरणा नदी वाहते आणि या गिरणा नदीच्या काठावरती हे मंदिर बांधावं असं त्यांच्या लक्षात आलं असेल आणि म्हणूनच या ठिकाणी त्या हेमाद्री नावाच्या सेनापतीने आपल्या त्यांच्या याच्यानुसार या ठिकाणी हे मंदिर बांधलेलं आहे. आणि हे मंदिर बांधत असतानाच या ठिकाणी आमच्याच गावाच्या पश्चिमेकडील बाजूला त्या ठिकाणी डोंगरातून हा दगड काढलेला आहे, असं काही जे ग्रामस्थ जुने आहेत, जाणकार आहेत, ते म्हणतायत की हा दगड आपल्याच गावचा आहे आणि या दगडामध्ये कोरीव काम केलेलं आहे. अशा पद्धतीने हे यादवांच्या काळामध्ये मंदिर बांधलं गेलेलं आहे आणि हेमाद्री नावाच्या सेनापती असल्यामुळे म्हणून यांना हेमाडपंथी मंदिर असं म्हणतात, असं बरेच यांचं म्हणणं आहे. तर त्या काळामध्ये हे मंदिर बांधलं गेलेलं आहे, म्हणजे हे सर्वसाधारण 750 वर्षापूर्वीचं मंदिर असलं पाहिजे असं बरेच जाणकार म्हणतात किंवा जे काही पत्रकार बंधू आहेत त्यांनी किंवा पुरातत्व विभागाचे त्यांनी त्यांच्या याच्यानुसार दगडाची पाहणी करून या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे की हे 750 वर्षापूर्वीचं मंदिर बांधलं गेलेलं आहे. आता त्या मंदिरामध्ये पूर्वीच्या ज्या मूर्त्या होत्या, प्राणप्रतिष्ठा केलेली ज्या काही होत्या त्या भंग केलेल्या होत्या आणि मग ग्रामस्थांच्या मदतीने त्या ठिकाणी ज्यामध्ये आज 3 वर्षापूर्वी या मंदिराचं पूर्ण मूर्त्यांचं प्राणप्रतिष्ठा करून त्या ठिकाणी ज्या नवीन मूर्त्या त्या स्थापन करण्यात आलेल्या आहेत आणि त्या दिवसापासून जवळजवळ या मंदिराला चांगलं वैभव प्राप्त झालेलं आहे. आणि बरेचसे पत्रकार बंधू आणि त्यांच्या माध्यमातून त्यांनी प्रसार आणि मीडियाच्या माध्यमातून खूप माहिती प्रसार केल्यामुळे आज या ठिकाणी देव जर बघितलं तर सकाळपासून तर संध्याकाळी 8 वाजेपर्यंत भरपूर भाविकांची गर्दी असते. दररोज या मंदिराच्या आवारामध्ये बरेचसे दूरदूरचे लांब लांबचे भाविक येतात. महाराष्ट्रातून किंवा गुजरात राज्यातून. आता मागे या ठिकाणी गुजरात राज्याचं एक पथक आलं, त्यांनी सुद्धा या मंदिराला, हेमाडपंथी मंदिराला भेट दिली आणि त्यांनी सुद्धा असं सांगितलं की हे असे जे मंदिर आहेत हे महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी बांधले गेलेले आहेत, पण हे देवळीकऱ्हाडचं मंदिर आहे हे कळसापर्यंत पूर्ण झालेलं असं एकमेव मंदिर आहे. आणि म्हणूनच हे मंदिराला बरेचसे भाविक गुण्यागोविंदाने या दर्शनासाठी येतात. आणि या ठिकाणी एवढं सांगू इच्छितो की पुरातत्व विभागाने याची दखल घेऊन मंदिरासमोरच या ठिकाणी जो परिसर आहे तो सुशोभित करण्यासाठी आज दखल घेतलेली आहे. शेजारीच भक्तनिवास बांधकाम, त्यानंतर समोरच आणखीन त्यांनी त्यांच्या म्हणजे भौतिक सोयी सुविधा भक्तांना उपलब्ध व्हाव्यात यासाठी त्यांनी या ठिकाणी बांधकाम केलेले आहेत. तरी आणखीन पुरातत्व विभागाने विशेष लक्ष देऊन आणि हा परिसर कसा सुशोभित करण्यात येईल आणि त्यासाठी त्या ठिकाणी लागणारे जे काही साहित्य आहे, भौतिक सुविधांसाठी लागणारं साहित्य उपलब्ध, त्यानंतर बगीचा वगैरे उपलब्ध करून दिला पाहिजे आणि जेणेकरून भक्तगण कसे येतील याकडे पुरातत्व विभागाने आणखीन लक्ष घालून आणि निश्चितच त्यांनी प्रयत्न केला पाहिजे, एवढं सांगू इच्छितो.
तर धन्यवाद गावित सर आणि थविल सर. आपण या हेमाडपंथी मंदिराविषयी जी माहिती आपल्या YouTube channel Devendra Chaure Vlogs याला दिलेली आहे आणि जे भक्तगण आहेत आणि आपले जे चॅनलचे व्ह्युअर आहेत त्यांना ही माहिती दिल्याबद्दल आपले दोघांचे धन्यवाद. नमस्कार. अशा प्रकारे आपण गावित सर आणि थविल सर आणि देवळीकऱ्हाड येथील ग्रामस्थांचा निरोप घेऊन त्यांचे आभार मानून आपण परतीच्या प्रवासाला लागलेलो आहोत. आपल्या Devendra Chaure Vlogs या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.